त्यानंतर ज्ञानेश्वरी आली, नामदेवरायांचा गाथा आला, तुकोबारायांचा गाथा आला, संतांचे हजारो अभंग आले. पण तरी सुद्धा आपण जर पाहिलं तर लोक काय करतात, एखादा तेरवीचा कार्यक्रम असेल, एखादं श्राद्ध असेल, तर मग आपल्याकडे वेगवेगळे पुराण वाचले जातात. जसं गरुड पुराण आहे. गरुड पुराण काय सांगतं की तुम्ही तुमच्या घरी जी वारलेली व्यक्ती आहे तिचा आत्मा भटकत राहील, ते तुम्हाला शाप देईल, ते तुम्हाला त्रास देईल, मग तुम्ही अशी अशी पूजा घातली पाहिजे. आणि संतांनी काय सांगितलंय की मायबाप जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच करा, भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, हे तर चाळवा चाळवी म्हणतात तुकोबाराय. चाळवा चाळवी फसवणूक आहे, हे तर चाळवा चाळवी केले ते आपणच जीवी. म्हणजे पितराच्या नावाने स्वयंपाक करायचा आणि तो आपणच खाऊन घ्यायचा. मग हे जे सगळं काही सांगितलेलं आहे हे संतांनी नाकारलेलं आहे. तुम्ही एक गोष्टीचा जर शोध घेतला तर तुमच्या लक्षात येईल की ह्या संतांनी लिहिलेले कोट्यावधी अभंग आहेत आपल्याकडे, कोट्यावधी. एकट्या नामदेवरायांचा प्रण होता की शतकोटी तुझे करीन अभंग, 100 कोटी अभंग लिहायचे होते नामदेवरायांना. त्याच्यानंतर तुकोबारायांचा गाथा आहे, तो तर आपण पाचवा वेद मानलेला आहे. हे एवढं सगळं आहे, पण याच्यात कुठं आहे सांगा तुम्ही कर्मकांड? कुठंच नाही. सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे जिवंतपणे आईवडिलांची सेवा करा. पण मग काय झालं, एक विशिष्ट वर्ग जो आपल्यामधला आहे, जो स्वतःला श्रेष्ठ समजतो, त्या ब्राह्मण वर्गाला वाटलं की हे जे काही संतांचे अभंग आहेत, गाथा आहेत, याच्यात आपलं काय भले, आपलं तर काहीच नाही. मग गरुड पुराण आलं. तुम्ही गरुड पुराणाची उत्पत्ती जर पाहिली तर 200 वर्षापूर्वीचं गरुड पुराण आहे. आणि संत कधी होऊन गेले आपले? नामदेवराय तर 12व्या शतकातले. संत चोखामेळा असतील, संत सावतामाळी असतील, संत नरहरी सोनार असतील, गोरा कुंभार असतील, तुकोबाराय नंतरचे समजा. पण हे बाकीचे. आणि गरुड पुराण कधी अस्तित्वात आलं? 200 वर्षापूर्वी, म्हणजे अलीकडं. जेव्हा ह्या लोकांना लक्षात आलं की याच्यात आपला काहीच हित नाही, आपला काहीच स्वार्थ नाही, त्यावेळी गरुड पुराण लिहिलं गेलं आणि ते तुम्हाला आम्हाला सांगितलं जाऊ लागलं. आणि मग त्यात असं सांगितलं जाऊ लागलं की तुम्ही जर असं नाही केलं तर असं होईल, तुम्हाला म्हणजे तुमचा आत्मा त्या घरच्याचा तो भटकत राहील. काका तुमचं वय काय आहे? 78. आता समजा समजा बरं का, उद्या तुम्ही वारले, तुम्हाला वाटेल का स्वतःच्या नातवाला त्रास द्यावा? स्वतःच्या पोराला त्रास द्यावा वाटेल का? कोणता आत्मा असा आहे हो त्याला वाटेल मी माझ्या लेकराला त्रास द्यावा? तुम्ही हे पहा, आपलं ते याला करते नाशिकला ती पूजा काय म्हणते त्याला, ते हे नारायण नागबळी. नारायण नागबळी का करायला सांगतात ते? आता तुम्ही समजा ठीक आहे, ताते या विचाराचे आहे, तात्याने उद्या एक गंमत म्हणून जायचं एखाद्या माणसाकडं, त्याला म्हणायचं असं असं व्हायला आमच्या घरात, ते तुम्हाला सांगणार तुम्हाला पितृदोष लागला, पितृदोष आहे. आणि मग काय करावं लागतं तुम्हाला? आता नारायण नागबळी करावं लागेल.
आणि नारायण नागबळी म्हणजे लूटच आहे तिथं, आपल्याला माहिती आहे. ते सांगते एवढे एवढे पैसे भरा, बाकीचं सामान सगळं आमच्याकडे आहे, तुम्ही फक्त या. तिथं बी त्यांचे भांडणं होते, म्हणजे अक्षरशः मारामाऱ्या की हे गिराईक कोणाचे तिकून पाठवलेलं, कारण त्यांचं कनेक्शन इथपर्यंत असतं. हे त्यांचं जे नाशिकचं कनेक्शन आहे ते आपल्या गावापर्यंत आहे. आणि मग हे लोक तुम्हाला काय सांगणार की तुम्ही आता नारायण नागबळी केला पाहिजे, तुम्हाला पितृदोष आहे. आणि कोणत्या पित्राला, पितर म्हणजे कोण असतो? आपला पूर्वज असतो. आपले वडील वारलेले असतील तर ते असतात, आपले आजोबा वारले असतील तर ते असतात. आपल्याच नातेवाईकाला, आपल्याच आजोबाला, आपल्याच वडिलांना असं वाटत असेल की आपल्या लेकराला त्रास.